एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे रक्षाबंधन उत्साहात साजरे करण्यात आले. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी टाकाऊ वस्तूंपासून रंगीबेरंगी अशा आकर्षक राखी बनवत विद्यार्थ्यांना राख्या बांधून शाळेत एक वेगळेच वातावरण तयार केले. तसेच परिजनांना त्या राख्या बांधून रक्षाबंधन साजरे करून शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधन या उत्सवाचे महत्त्व सांगताना बाजारातून विकत राख्या न घेता घरी राख्या बनवून रक्षाबंधन उत्साहात साजरा करा. राखी मेकिंग स्पर्धा ही फक्त विद्यार्थ्यांना नवनिर्मितीसाठी आहे, असे आपल्या भाषणात सांगितले. शाळेच्या संस्थापिका शिल्पा देशमुख यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. सदर कार्यक्रमास गुंजन पंचोली, आशा हिरे, रुपाली देसले, शुभांगी शुक्ला, नेहा सोनवणे, श्वेता सरक, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, पूनम गुरव, नम्रता सुत्रावे, अबुबकर अहमद, महेश्वरी खैरनार, रोहिणी खैरनार, शुभांगी भामरे, अश्विनी दुसे, तुषार अहिरे, साजिद खान, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया अहिरे उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.